नमस्कार, स्वागत आहे आपलं कांचन ज्वेलर्समध्ये. आपल्याकडे आता नेकलेसमध्ये खूप छान छान व्हरायटी अवेलेबल झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला स्मॉल स्मॉल मीडियम आणि लार्ज तिन्ही साईजमध्ये नेकलेस भेटणार आहेत. खूप छान छान डिझाईन्स आहेत, अगदी युनिक आहेत. तर बघूया ते नेकलेस कसे असणार आहेत. तर ही स्मॉल साईज आहे, खूप छान डिझाईन आहे. त्याच्यात हे असे कानातले असणार आहेत, फ्लॉवरमध्ये कानातले त्याचे. त्याच्यानंतर पानाच्या आकारामध्ये सुद्धा नेकलेसची ही डिझाईन आहे. ही सुद्धा डिझाईन खूप छान आहे. त्याला हे असे कानातले आहेत. त्याच्यानंतर हा नेकलेस आहे तो फ्लॉवरमध्ये येतो, त्यालाही कानातले फ्लॉवरमधलेच आहेत. त्याच्यानंतर ज्यांना कोणाला पेंडंटमध्ये हवं असेल तर हे असं पेंडंटमध्ये नेकलेस आहे, त्याचेही कानातले खूप छान आहेत. त्याच्यानंतर ही अगदी युनिक डिझाईन आहे, खूप छान दिसतेय. त्याच्या त्याचे कानातले अगदी युनिक आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर ज्यांना कोणाला डायमंडमध्ये हवं असेल तर डायमंडमध्ये सुद्धा नेकलेस अवेलेबल झालेले आहेत, खूप छान दिस दिसत आहेत. त्याच्यानंतर को- ज्यांना कोणाला लार्ज साईजमध्ये नेकलेस हवं असेल तर लार्ज साईजमध्ये सुद्धा आहे. तुम्हाला प्रत्येकाला कानातले येणार आहेत. ही मीडियम साईज आहे, ज्याच्यावर मीनाकारी केलेली आहे, त्यालाही कानातले आहेत. आणि मॅट फिनिशमध्ये सुद्धा आपल्याकडे नेकलेस अवेलेबल झालेले आहेत. मॅट फिनिशमध्ये हे असे आहेत. आणि हे आहेत ते चेनमध्ये, त्याला खाली पेंडंट येणार आहे आणि कानातले असणार आहेत. हे चेनमधले जे नेकलेस आहेत ह्याचे आपण सुरुवातीला पाच पीस मागवलेले, जे कॉलेजच्या मुलींनी खूप हे त्यांना घ्यावेसे वाटले. खूप छान डिझाईन होत्या, आवडले त्यांना. ते पूर्णपणे आपला स्टॉक संपलेला होता, म्हणून मग आपण पुन्हा एकदा चेनमधले नेकलेस मागवलेले आहेत. खूप छान छान डिझाईन आहेत. तर लवकरात लवकर आपल्या शॉपला व्हिजिट करा. Thank you.